माहिती नाही का नक्की?
नाही नाही, जाऊन आलो ना स्पॉट. किती फूट नाही तुम्हाला फ्रंट पाहिला आम्ही, नकाशा पण आहे. ती काय आम्ही ना मोजली नाही, आम्ही सगळेच होतो, अगदी माऊली खंडागळे सगळं आम्ही सगळे संचालक होतो. आम्ही झालो बरंच लांब आहे आतमध्ये. असा प्लॉट 300 फूट, 330 फूट फ्रंट. हां.
काळे साहेब, ऐका नाही.
हां, त्यांचं बरं, हां हां.
आता दुसरा प्रश्न असा आहे की समजा 40 एकर पैकी ते व्यक्ती 10 एकर जमीन विकते, फक्त 300 फूट हा फ्रंट आहे, तर ती जी फ्रंटची जागा घेताय तर त्याला वेगळा रेट का मागच्याला वेगळा रेट, कसं केलं तुम्ही गणित?
नाही नाही नाही, त्याचा रेट नाही. रेडी रेकनरचा रेट तो जो आहे त्यांच्या सर्वे नंबरचा तो आणला तो 2 लाख रुपये. तो सरसकट फ्रंटला वेगळा आणि मागे वेगळा नाही. ते 8 लाख, 8.5 लाख रुपये गुंठ्याने आम्ही द्यायला तयार आहोत असे म्हणाले ते.
रेडी रेकनरचा रेट किती सांगितलाय?
सगळा 2,01,000 रुपये गुंठा.
अच्छा, आणि आपण
त्याच्या चार पट, त्याच्या चार पट. नाही नाही, त्याच्या चार पट शासकीय ते म्हणजे व्हॅल्युएशन जे आहे त्यांचं 8 लाख रुपये. गव्हर्नमेंट व्हॅल्युअर जो आहे अप्रूव्ड, त्याचं जे व्हॅल्युएशन आहे ते 8.5 लाख रुपये ना काहीतरी, साडेआठ का 8, 8.5 लाख रुपये आहे आपल्याकडे आहे.
थोडक्यात असं आहे की रस्त्याच्या शेजारचा एक गुंठा तो 8 लाखाला आणि लास्टच्या टोकाचा गुंठा तोही 8 लाखाला, हे गणित कसं काय जमलं?
शासन भरपाई सरसकट आहे.
हं?
शासन भरपाई
नाही नाही नाही, ते आहे नाही त्याच्यामध्ये. हे बा, आता तो भाग वेगळा आला. मी तुम्हाला म्हटलं तसं आहे. ते चर्चा सगळ्या आम्ही संचालकांनी केल्या. त्यांनी जे मागणी केली, त्यांनी जो रेट आणला तो तिथला अख्खा तो फ्रंटचा असा नाही आणलेला. जो रेडी रेकनरचा दर आहे त्यांनी जो हजर केला आहे 2 लाख रुपये गुंठ्याचाच आहे. आणि इथं आमचं 7 लाख शासकीय नुकसान भरपाई जे रस्ते गेले, मधून गेले, त्याचे पण 7,11,000चं गुंठ्याचे नुकसान भरपाईचं याचं भूमी संपादन क्रमांक 13चं आमच्याकडे हे आहे.
की सरकारने समजा 50 लाख रुपये केला, मग तुम्ही 50 लाख रुपये रेडी रेकनर वगैरे चौपट बाजार देणार का?
नाही नाही, आमच्या ऐपत नसते तर नाही देणार ना आम्ही. आणि आम्हाला परवडलं तरच देणार आम्ही. ते काही 8.5 लाख म्हटले.
तुमच्याकडे 62 कोटी रुपये पडीक पडलेले आहेत, त्यामुळे तुम्ही 8 लाखांनी जमीन विकत घेणार, हे शेतकऱ्यांचे पैसे आहेत.
अजिबात नाही, अजिबात नाही. आठ पडले का काय नाही, ते आम्ही सेव्हिंग करून करून केले सगळे. मला शेतकऱ्यांचे अगदी परवडते. मार्केट कमिटी आहे, ही मार्केट कमिटी वाढवली, उत्पन्न वाढवलं आपण. असं अजिबात उधळपट्टी करायला मी आणि माझे संचालक बसलेलो नाही. आज हे माझं त्याच्यात मत आहे. त्या भागात नांदगावला लक्षात घ्या, आपण आहे तालुक्यातले आहात. माझं तुम्हाला आव्हान आहे की तिथे तुम्ही करा स्वस्त. आजही म्हणालो, हे उधळपट्टी करायला बसलो नाही आपण. लगेच मिळाली, स्वस्त मिळाली, अगदी 2 लाखांनी मिळाली, 3 लाखांनी मिळाली तर घ्यायला तयार आहोत. त्या भागाचे रेट तिथे हायवे गेलेला आहे. आज तिथे तुम्हाला सांगतो, इकडे जुन्नरला रेट काय, इकडे अमरापूरला तुम्ही गेलात, भाईसाहेब पुरवंत जे होते त्यांचे ते 8 लाख रुपये गुंठ्यांनी रेट चाललेला आहे. हे जे आहे नाही, तुम्ही म्हणता ते तुमच्या समोर ते पडीक वगैरे पडलेत पैसे म्हणून नाही. मी सभापती होतो, पैसे पै करून आपण मार्केट कमिटी वाढवली, उत्पन्न वाढवलेलं आहे. मार्केट कमिटी माझे सगळे संचालक, आम्ही उधळपट्टी करायला बसलो नाही. शिवाय असं गृहीत धरा क्षणभर की संजय काळेनं आम्ही संचालक उधळपट्टी करायला बसलोय.
पणन संचालकाच्या मंजुरीशिवाय त्यांचे तिथे इंजिनियर असतात, DDR साहेब असतात, त्यांचे आराखडे असतात, त्यांच्याकडे व्हॅल्युएशन असतं, ते त्याचे टॅली करतात. त्यांना जर पटलं हे योग्य रेट आहे तर आणि तरच त्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाते. संजय काळेला आमच्या संचालकाला वाटलं घ्या जमीन 50 लाखांनी, घ्या 8 लाखांनी आणि काही चालू द्या की ज्या जमिनीचा खरंच रेट 2 लाख आहे, हे मान्य होणार नाही आणि आम्ही पण करणार नाही, ते करायला बसलो नाही. सहकार महर्षी शिवाजीराव काळेंनी संस्था स्थापन केली, तिथं केली, मी वाढवली तिथं पै पै करून हे त्याच्यात उत्पन्न वाढवलेले आहे. बाकी मार्केट आहेत त्यामुळे केलं. आम्हाला मला ते दुःख होणार नाही. हे मग उधळपट्टी करायला संजय काळे माझे सहकारी मोकळे नाही. आम्हाला त्याला मान्यता अशी केली तर मिळणार नाही. संचालक पणन संचालक साहेब देणार नाही, शासन देणार नाही.
प्रश्न पुन्हा तोच तोच उद्भवत आहे. फ्रंटच्या जागेलाही 8 लाख आणि 500 फूट जे लांबची शेपटाची जागा आहे तिला बी 8 लाख गुंठा, हा नियम कसा?
तो नियम कसा असं काही नाही. तिथे जर रेडी रेकनरचा त्यांनी दिले 2 लाख रुपये कुठे दिले? हा बोला, ते कुठं
नाही साहेब, तुम्ही उत्तर द्या सर. कारण की तुमच्यावर सगळं टार्गेट केलेलं आहे, बाकीच्या संचालकावर त्यांनी काही टार्गेट केलं नाही. त्यामुळं तुम्ही जबाबदारीने उत्तर द्यावं अशी आमची अपेक्षा आहे.
असं आहे सर, सकटच त्यांनी तिथे सांगितलेलं, तिथे जे काही मागणी केली 8.5 लाखांनी मिळावे. आम्ही त्यामुळं तिथं सगळं त्याच्यामध्ये ॲडिशनल हे करून केलं. त्याच्यामध्ये सगळे संचालक होते, त्याच्यामध्ये ॲडिशनल त्यांनी केलं. ती सांगितल्यावर की नाही, आम्ही पण मागणी केली की मागच्या रेट कमी द्या. त्यांनी सांगितलं, आपण म्हणता ते बरोबर आहे हा मुद्दा, की आम्ही सांगितलं फ्रंटला बाबा काय ठीक आहे, मागच्या रेटला कमी द्या, मागची जमीन काही कमी किमतीने द्या. त्यांनी सांगितलं रेडी रेकनरचा दर सगळाच असा आहे, त्या जमिनीचा फ्रंट वगैरे नव्हे, 2,01,000 आहे. आणि त्यामुळं ही जमीन ते सांगितल्यानंतर त्याला पर्याय मग काळे साहेबांनी आम्ही संचालकांनी असा काढला की पुढची जी जमीन आहे 15 गुंठे नॅशनल हायवेचे तो हायवे जो अष्टविनायक त्याचं तर काय राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, त्याला 50 फूट समजा बांधकाम करता येत नाही, 20 फूट रस्त्यात गेलं तर पुढचे 30 फूट जागा जी आहे 300 फुटाची वगैरे ती मार्केट वापरेल, त्याचा मोबदला मिळणार नाही.
राज्य महामार्ग आहे.
परत 30 फूट जागा जी लागून त्याला आहे सामायिक रस्ता, तो मार्केट फुकट द्यायला लागेल. परत त्या जमिनीच्या मागे एंडला 12 फूट का 13 फूट रस्ता आहे त्यांचा आहे, त्याची सामायिक मालकी हक्क मार्केटचा राहील. परत जी विहीर आहे त्याच्यामध्ये अर्धी विहीर दुसऱ्या त्याच्या क्षेत्रात आहे, ती विहीर त्यांनी खतली, त्याचा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार संपूर्ण मोबदला, आपलं संपूर्ण वापर मार्केटचा राहील. अशा प्रकारे त्या अटी त्या घालून केलेल्या आहेत याच्यामध्ये आणि सगळ्या संचालकाकडून ठरलेलं आहे.
आता सामायिक रस्त्याचा तुम्ही विषय काढलेला आहे. 40 एकर जमीन आहे, 10 एकर तुम्हाला देत आहे. ज्या जागेतून त्या मार्केटच्या जाणार गाड्या, तर बाजारपेठ निर्माण होणार यात काही शंकाच नाही. आणि ह्या मार्केट झाल्यामुळं त्यांच्या जागेचा रेट तुफान वाढणार आहे, प्रचंड वाढणार आहे. असं असताना आपण त्यांच्याकडून 8 लाख रुपये सरसकट घेतो, कसं काय?
नाही, 8 लाखांनी कुठं घेतली, ठरलंच नाही.
हा, ते 7 लाख.
ते मागणी करतात हो, ते मागणी करतात, त्यांना कोण द्यायला नाही बसलं. तिथे जे आहे करतो नाही रेडी रेकनरचा दर पाहून शेवटी आम्ही काही म्हटलं तरी नाही चालणार आमच्या. त्यांनी हे जे केलं रेडिकनरचा दर केला, सगळ्या संचालकांनी पाहिलं, सरकारची नुकसान भरपाईचा रेट काय आहे, आजूबाजूला काय रेट आहे. इथं तर 12 लाख सांगितलं ना, ती हायवेलाच लागू नये, इथं 12 लाख सांगितलं. ऐका, आपण जे म्हणता ते इकडे डोंगराची जमीन 6 लाख रेट सांगितलाय, तिथं आपण पण जा, आपण म्हटलं तर उकिरडे साहेब किंवा कोण जे माझे सन्माननीय संचालक म्हणत असतील लगेच घ्यायला तयार आहे, हा लगेच कॅन्सल. तिथं रेट बघा, केवळ असं केवळ संजय काळे म्हणतात ना, माझ्या संचालकांनी सगळं मागं केला, लगेच कॅन्सल. त्या भागातला रेटची सगळी पाहणी करून, आजूबाजूचं पाहणी करून तिथं आपण केलेलं आहे आणि आम्ही आजही करायला तयार आहोत. असं आपण बसलेलो नाही. हा गैरसमज पहिला दूर करा.
रेडी रेकनरचं 10 लाख.
नाही ते जाऊ दे, आता सांगितलं ना मी. अहो त्या भागात उकिरडे साहेब एक मिनिट, उत्तरडे साहेब, त्या भागातला रेट, आजूबाजूचा रेट एक असलेलं सगळ्यांनी त्यांनी केलं, मग त्याच्यात हे ॲडिशनल फॅसिलिटी धरून त्याला सरसकट असा एक त्यांनी ऑफर दिली संचालक मंडळांनी की बाबा 7,11,000 आम्ही घ्यायला तयार आहोत, 8.5 लाख त्याला नाही, त्याचं इतर हे करून
माझं म्हणणं असं आहे साहेब, प्लीज प्लीज प्लीज, एक एक तो जो सामायिक रस्त्याचा पुन्हा पुन्हा विषय येतोय, सामायिक रस्ता सोडणार ते नाही.
नाही ना ना
मार्केटनीच जेव्हा जमीन खरेदी केली जाईल त्यांच्या जमिनीचे उर्वरित प्रचंड वाढणार आहेत बाजार. असं असताना
नाही, ते वाढण्याचा तो विषय आम्ही नाही आता करू शकतो. वाढणार आहेत मग अशाने असं होईल तो नाही आमच्या पुढे. आमच्या पुढे आम्हाला 10 एकर जमीन पाहिजे म्हणतात ना, असा विषय नाही होतो. जेव्हा तुमची जमीन कुठे आहे तिथं विमानतळ आलं तिथं मग त्यांनी वाढणारे, मग स्वस्तात द्या, मग फुकट द्या आम्हाला, आणि 55 लाखांनी द्या. जर तो मालक सांगणार इथं आता रेट चाललाय आम्हाला एवढे मिळाले पाहिजे, असा भाग आहे ना शेवटी. तिथं विमानतळ आणणार आहे किंवा कुठं काय आणणार आहे, मग मला स्वस्तात द्या नाही, जो रेट शासकीय दर मला हा दर मिळाला पाहिजे, असा आहे. ही माझी नम्र आहे तुम्हाला हे. हा
बरं, आता तुम्ही अनेक सांगितलं मला कोल्ड हाऊस बनवायचं आहे, बरंच काय काय प्रक्रिया उद्योग उभारायचे आहे. 13 एकर जमीन 2010ला आपल्याला मिळाली, अजून पडीक आहे. तुमचे एवढे मोठी मोठी स्वप्न होते, तिथं काहीतरी पत्र्याचे टपरे तरी उभी राहायला पाहिजे होते साहेब.
नाही ना, तिथं लेवल केली, तुम्हाला माहिती आहे, सगळा इतिहास आहे तालुक्याला माहिती आहे. तिथं ते मुरुम होता त्याचं काढलं, त्याचं ते आता हे आहे, प्लॅन आहे, लेआउट आहे, तो स्वप्न होती तर ते एवढं सोपं त्याला. म्हणून माझं तेच म्हणणं आहे की मला डेव्हलपमेंट लगेच झाली पाहिजे. आत्ता सगळा प्रस्ताव तिथं दिलेला आहे. आम्ही ते धनेशेठ मगाशी म्हणल्याप्रमाणे तिथले जे टॉवर आहेत लाईन, तिथं ते बजेट टेंडर मंजूर होऊन आल्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष काम करायचं ते त्याची किमती वाढल्यामुळे त्याचं होऊ शकलं नाही आणि लेआउट अंतिम मंजुरीला आहे, सगळं होईल ना तिथं टेंडर केलं ते.
14 वर्ष लागतं साहेब, 14 वर्ष लागतं, अजूनही लेआउट मंजूर नाहीये त्या जागेचं.
हां, 14 नाही त्यावेळी ते त्याला मीच तिथं सभापती 1.5 वर्ष नव्हतो, त्याला अनेक वर्ष झाले. म्हणून हेच तर सांगतो. आता धनेशेठ बोलले ह्या जे जागा काही सुचवल्या त्याला 8-8 वर्ष लागणार लेवलला पैसे खर्च करून.
आता ती लेवल होऊन
आता झाली ऐका, हे टेंडरचं धनेशेठने सांगितलं ते टॉवरचं. मग मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना पत्र दिले, पत्र तुम्हाला दाखवतो की आम्ही मार्केटचं त्यामुळे डेव्हलप करू शकत नाही. परत दुसरं कारण एक महत्व सांगतो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे तुमचा दोस्त म्हणायला, ती जागा जी आहे तिथे सर्व्हिस रोड नाही. माजी खासदार शिवाजीराव आढळराव दादा, विद्यमान खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्याकडे मार्केट कमिटी मार्फत मी प्रस्ताव दिला.
आपण की तिथे टोमॅटो मार्केट मला सुरू करायचे, त्याला सर्व्हिस रोड नाही म्हणून सर्व्हिस रोड टाकावा. तो अमोल कोल्हे खासदार साहेबांनी, माजी खासदार खांडेराव दादांनी टाकलेला आहे आणि त्या सर्व्हिस रोड मंजूर झालेला आहे. तो सर्व्हिस रोड मंजूर झाल्याशिवाय त्या जागेची जाऊ यायला नाही म्हणून डेव्हलपमेंट रखडली. हे अगदी रेकॉर्डसह ते पण एक that is one of the major आणि most important reason why it is not developed.
जागा नाही, जुन्नरला जागा नाही आणि आळेफाट्याला नाही, ओतूरला नाही, जागा नाही, पण गाळे बांधायला जागा मिळतात, तिथं इमारती उभ्या होतात. पण तुम्ही गाळे बांधण्यासाठी तुम्हाला जागा मिळतात, पण सेल हॉल बांधण्यासाठी का उपलब्ध होत?
कुठं सेलॉल बांधत सांगा ना मला, कुठं नाही, सगळीकडे आहे. सेलॉलला पण आहे. महाराष्ट्र शासनाचं आता असं आहे, तुम्हाला सांगतो, इथे सेलॉल तिथे बांधला, ही जागा तुम्हाला कोणाला वाटत असेल सांगतो उदाहरण म्हणून, तुम्ही म्हणता ते हे व्यापारी संकुलच आरक्षित आहे. इथं नाणगावला बांधले, शेवटी ह्या लोकांच्या पेढ्या आहेत, व्यापार आहेत, ते आले पाहिजे आणि म्हणून त्यासाठी दिल्यात. महाराष्ट्र शासनाचं पणन संचालकांचे असे आदेश आहेत, सर्क्युलर आहेत की मार्केट कमिटीने, सगळ्या मार्केट कमिट्यांनी, कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी गाळे बांधून त्याचं उत्पन्न वाढवा हे करावेत. आणि म्हणून सेल हॉल वगैरे काही नाही, आम्ही सगळे बांधलेले आहोत. इथे सुद्धा सेल हॉल आहे, भरपूर आहेत. धनेशेठ इथं व्यापारी आहेत, सारंगशेठ आहेत, त्यामुळे सेल हॉल बांधत नाही असं नाही.
का जागा भाड्याने घ्यावं लागतं?
हा
जागा भाड्याने का घ्यावं लागतात शेतकऱ्यांचा माल साचवण्यासाठी?
नाही ना, मग एवढा माल वाढतोय ना, जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी एवढा बाहेरच्या लोकांनी येतो तिथं हे करतो, ते त्यामुळे जागा पुरत नाही, लोड वाढतो सीझनला, त्यामुळे त्या भागात तिथं माल म्हणून जागाची आवश्यकता बसली
ते गाळे महत्वाचे की जागा महत्वाची?
नाही. नाही, तुम्ही असं नुसतं गाळे नाही, तुम्ही पहा जाऊन किती गाळे बांधले ते.
नाही, सगळीकडे आपल्या जुन्नरला गाळे, इकडे गाळे,
अहो ते गाळे का बांधले? ते शेतकऱ्यांसाठीच बांधले ना.
पण शेतकऱ्यांचा माल भिजतो.
अहो तिथं तेच आहे, तिथं इथं सांगा ना मला तुम्ही जागा कमी पडते काय पडते, तर नाही पडते. तिथं जागा कमी म्हणजे वेगवेगळे डेव्हलप करायचे.
मग.